नमस्कार, Family Recipes सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण दिवाळी विशेष मस्त खुसखुशीत जाळीदार अशी अनारशाची रेसिपी बघणार आहोत. यामध्ये छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अनारशाची जाळी आतपर्यंत बघू शकता तुम्ही, मस्त खुसखुशीत अनारसे तयार झालेत. तर त्यासाठी तांदूळ कुठला घ्यायचा, तर राशनचा तांदूळ मी इथे घेतला आहे. अर्धा किलो तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे 2 पाण्याने आणि त्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालून तांदूळ भिजत ठेवायचा. राशनचा तांदूळ नसेल तर तुम्ही कुठलाही ज्या तांदळाचा भात मोकळा सळसळीत होतो ना तो तांदूळ वापरू शकतात. फक्त इंद्रायणी तांदूळ किंवा आंबेमोहर तांदूळ येथे घेऊ नका. आता स्वच्छ धुतल्यानंतर तांदूळ मी भिजत ठेवला आणि ज्या दिवशी सकाळी भिजत ठेवला त्याच दिवशी रात्री एकदा पुन्हा स्वच्छ धुवून यामध्ये पाणी भरून आता पुन्हा भिजत ठेवायचं. असं आपल्याला सारखं 3 दिवस करायचं आहे, म्हणजे तांदळाला आंबूस वास येत नाही. आणि चौथ्या दिवशी बघा तांदळाला अशा पद्धतीने हा फसफसून असा फेस आला आहे, म्हणजे तांदूळ आपले छान भिजले गेलेत. आता पुन्हा एकदा तांदूळ स्वच्छ धुवायचा आणि एखाद्या चाळणवर निथळत ठेवायचा आहे. आणि त्यानंतर एक सुती कपडा घ्यायचा आणि त्यावर तांदूळ पसरवून ठेवायचा आणि पंखेच्या हवेखाली फक्त अर्ध्या तासांसाठी आपल्याला तांदूळ सुकवून घ्यायचा आहे. त्यापेक्षा जास्त वेळ सुकवायचा नाही, तो थोडासा ओलसरच ठेवायचा आहे. आता तांदूळ सुकला आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर हातामध्ये थोडंसं तांदूळ घेतला आणि तो अशा पद्धतीने चुरून बघा, हे बघा छान तसा चुरा होतोय, पण आतमध्ये तो ओलसर आहे. आणि थोडंसं तांदूळ जर हातामध्ये असा दाबून बघितला तरी बघा थोडेसे तांदूळ हाताला चिकटून राहतात, म्हणजे अगदी परफेक्ट असा आपला हा तांदूळ इथे सुकला आहे. आता एक मिक्सरमध्येच मी हे तांदूळ बारीक वाटून घेणार आहे. छोटंच मिक्सरचं भांडं घ्यायचं, म्हणजे अगदी बारीक आपली याची पिठी तयार होईल. हे बघा अगदी बारीक असा मी इथे हा तांदूळ वाटून घेतला आणि एक चाळण घ्यायची, बारीक चाळण घ्यायची आणि त्याच्याने आता हे पीठ चाळून घ्यायचं आहे. अगदी मैद्यासारखी बारीक पिठी आपल्याला इथे हवी आहे. जर तुमच्याजवळ बारीक चाळण नसेल ना तर एखादं कापड बांधायचं त्या घमेल्याला आणि त्यावर हे चाळून घ्यायचं, म्हणजे अगदी बारीक अशी याची पिठी तयार होते. आता सारख्याच पद्धतीने बाकीचे सुद्धा तांदूळ मी इथे वाटून घेते आणि वरती जो जाडसर थोडा तांदळाचा रवा राहतो ना पुन्हा मिक्सरमध्ये घालायचा आणि पुन्हा बारीक वाटून घ्यायचं. हे बघा सर्व पीठ माझं इथे बनवून तयार झालं आहे. आता हे पीठ आपल्याला एखाद्या वाटीने मोजून घ्यायचं आहे. कुठलीही घरातली एखादी वाटी घ्या आणि त्याच्याने मोजून घ्या. हे बघा अगदी हलक्या हाताने मी इथे ह्या वाटीमध्ये हे पीठ भरून घेतलं आणि ह्या वाटीने साधारण माझं इथे 4 वाटी पीठ इथे भरलं आहे. अर्धा किलो तांदूळ आहेत तर त्याचं 4 वाटी आणि त्याच वाटीने मोजून 2 वाटी यामध्ये आता गूळ घालायचा. जेवढं पीठ त्याचा निम्मा गूळ घातला. आता गूळसुद्धा छान मऊसूत असा घ्यायचा.
गूळ मोजताना सुद्धा बारीक किसलेलाच गूळ मोजून घ्यायचा, बारीक असा कापून घ्या किंवा किसून घ्या. मोठे मोठे गुळाचे खडे ठेवायचे नाही आहेत, त्यामुळे सुद्धा गुळाचं प्रमाण चुकतं आणि अनारसे फसतात. आता हे बघा, सगळा गूळ मी ह्या पिठीमध्ये मिक्स करून घेतला. आता पुन्हा हे थोडं थोडं मिश्रण छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरला थोडंसं फिरवायचं, म्हणजे छान गूळ त्यामध्ये मिक्स होतो. आणि हे बघा, अशा पद्धतीचा आता हा गोळा इथे तयार झाला आहे. आता सगळंच पीठ मी इथे अशा प्रकारे थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेतलं. आता याचा चांगला एक गोळा तयार करून घ्यायचा आणि थोडे मोठ्या मोठ्या आकाराचे याचे 3 ते 4 गोळे तयार करून एखाद्या डब्यामध्ये हे पीठ आपल्याला मुरण्यासाठी ठेवायचं आहे. यासाठी डब्बासुद्धा आपल्याला स्टीलचाच वापरायचा आहे. जसं जसं पीठ आपण हातावर ते चोळत जातो ना, हाताच्या उष्णतेमुळे त्याला थोडंसं ऊब भेटते आणि त्यातला गूळ हा वितळायला सुरुवात होते. बघा, अशा पद्धतीने गोळे करून घेतले आणि आता हे डब्यामध्ये घालून एक 3 दिवसांसाठी आपल्याला हे मुरण्यासाठी ठेवायचं, एखाद्या उबदार जागी ठेवायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं नाही आहे. आता हे बघा, मी दुसऱ्या दिवसानंतरच म्हणजे 2 दिवस मी हे पीठ फर्मेंट करून घेतलं आणि तुम्हाला आता इथे दाखवते. आणि यापासून आज आपण आता अनारसे बनवून घेणार आहोत. पीठ बघा छान असं फर्मेंट झालं आहे, खूप जास्त त्याला पाणीसुद्धा सुटलेलं नाही, अगदी परफेक्ट तयार झालं आहे. आता हवं तेवढं थोडंसं पीठ इथे आपण काढून घेऊयात. हे बघा, आता मी इथे हे सगळंच पीठ इथे काढून घेतलं आणि आत्ता जेवढे अनारसे बनवायचे आहेत ना तेवढंच पीठ घ्यायचं आणि बाकीचं पुन्हा एकदा गोळा करायचा आणि त्या डब्यामध्येच फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं. अजून 2 दिवस हे पीठ वरती ठेवायचं म्हणजे ते छान फर्मेंट होईल आणि त्यानंतर आपण हे पीठ फ्रीजमध्ये ठेवून 2 महिन्यांसाठी सुद्धा वापरू शकतो. जेव्हा हवं तेव्हा फ्रीजमधून पीठ बाहेर काढायचं आणि याचे अनारसे बनवायला घ्यायचे. आता एक छोटा गोळा हातावर मी इथे गोळी करून बघितली, पण हलकंसं त्याला इथे हे बघा अशा पद्धतीने अनारसा जर करायला घेतला ना तर त्याला तळे जात आहेत, म्हणजे यामध्ये अगदी थोडंसं आपल्याला दूध घालायची गरज आहे. दूध बघा मी किती घेतलं आहे, फक्त एक चमचाभर दूध घ्यायचं, त्या हाताला लावायचं आणि अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला इथे भिजवून घ्यायचं आहे. जर हवेमध्ये जास्त प्रमाणात उष्णता असेल ना तर या दुधाची सुद्धा गरज पडत नाही तुम्ही, आणि जास्त दिवस जर फर्मेंट केलं तर याची सुद्धा गरज पडली नसती, पण 2च दिवसांनी मी तुम्हाला हे दाखवते म्हणून एक चमचाभर दूध यामध्ये मी लावून घेतलं आणि हे पीठ चांगलं भिजवून घेतलं आहे. यापेक्षा जास्त दूध लावायचं नाही आहे. मस्त असा गोळा आता इथे तयार झाला आहे. यापासून आता एक छोटा गोळा पुन्हा तोडून हातावर अशा पद्धतीने गोळी करून बघायची आणि तो हातावर त्याचा अनारसा थापून बघायचा. जर त्याला क्रॅक जात नाही आहे म्हणजे अगदी परफेक्ट असा आता आपलं हे पीठ अनारशासाठी तयार झालं आहे.
आता मी इथे एक बटर पेपरवर थोडीशी खसखस टाकून घेते आणि त्यावर अनारसा थापून घेणार आहे. तुम्ही प्लास्टिकच्या पेपरवर सुद्धा थापून घेऊ शकतात. छोटा गोळा घ्यायचा, हाताला अगदी थोडंसं मी इथे बोटांना तूप लावून घेतलं आणि त्याचा आता गोळा तयार करायचा. आणि व्हिडिओमध्ये दाखवते अशा पद्धतीने थोडंसं हातावर अनारसा थापायचा आणि त्यानंतर त्या खसखसवर ठेवायचा आहे आणि दोन बोटांच्या मदतीने आपल्याला हा अनारसा अशा पद्धतीने कडेकडेने छान पातळसर असा थापून घ्यायचा आहे आणि आतमध्ये बघा अशा पद्धतीने दाबून घ्यायचा. सगळ्या बाजूंनी एकसारखाच अनारसा थापून घ्यायचा, म्हणजे छान त्याला जाळी येते आणि मस्तच असा अनारसा तयार होतो. मी छान पातळसरच असा हा अनारसा थापून घेतला, कारण आम्हाला छान कुरकुरीत असे हे अनारसे आवडतात. जर तुम्हाला थोडा मऊसूत असा अनारसा हवा असेल ना, तर अनारसा हा थापताना जाडसर थापायचा आणि तळताना तो मध्यम आचेवर तळायचा. आता मी इथे तळण्यासाठी तूप गरम करून घेतलं आहे आणि कमी आचेवरच अनारसा तळून घेणार आहे, म्हणजे तो छान कुरकुरीत आणि जाळीदार तयार होईल. अनारशाची जी खसखस लावलेली बाजू असते ना, ती वरच्या साईडला येऊ द्यायची आणि तुपामध्ये मी इथे अनारसा सोडला आहे. तुम्ही तेलाचासुद्धा इथे तळण्यासाठी वापर करू शकतात आणि झाऱ्याने हे बघा अशा पद्धतीने त्यावर तेल टाकत राहायचं, कारण अनारसा हा एकाच बाजूने तळला जातो. तुपामध्ये किंवा तेलामध्ये त्याला जास्त वेळा उलटपालट करायचं नाही, फक्त एकच बाजू अशा पद्धतीने आपल्याला ही तळून घ्यायची असते. आणि बघा हळूहळू तो तुपावर वरती येतोय आणि म्हणजे आपला अनारसा परफेक्ट तळला गेला आहे. तळताना मी इथे गॅस कमीच ठेवला आहे आणि बघू शकता छानच अशी जाळी आपल्या अनारस्याला इथे आलेली आहे. मस्तच मस्त जाळीदार असा आपला अनारसा इथे तयार झाला आहे. त्यामध्ये तेल किंवा तूप हे भरपूर जातं, त्यामुळे ते पूर्ण निथळून घ्यायचं आणि निथळण्यासाठी सुद्धा एखाद्या जाळीवर ठेवायचं, म्हणजे खाली त्याच्यामध्ये जेवढं काही थोडंफार तूप किंवा तेल असेल ना, ते सुद्धा निघून जातं. आता सारख्याच पद्धतीने बाकीचे सुद्धा अनारसे आपल्याला इथे करून घ्यायचे. करताना हातावर चांगला गोळा चोळून घ्यायचा, म्हणजे हाताच्या उष्णतेने सुद्धा छान आपला हा गोळा तयार होतो. त्याला गूळ त्यामध्ये आपण जो गूळ घातलेला असतो ना, त्याला थोडंसं पाणी सुटतं आणि बघा मस्त असा अनारसा आता खसखसवर थापून घ्यायचा. कडेने छान पातळसर थापायचा. जर तुम्हाला जाडसर हवा असेल तर थोडा जाडसर ठेवू शकता आणि मध्यम आचेवर तुम्ही तळून घेऊ शकता, म्हणजे छान थोडासा आतमध्ये तो लुसलुशीत राहतो आणि वरून मस्त कुरकुरीत तयार होतो. यासोबतच दिवाळी फराळाच्या भरपूर साऱ्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. जर तुम्ही त्या बघितल्या नसतील तर त्याच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्यासुद्धा नक्की बघा. आता बघा दुसरा अनारसासुद्धा मी इथे तुपामध्ये सोडला आहे.
खसखसची बाजू ही वरच्या साईडला येऊ दिली आणि झाऱ्याने अशा पद्धतीने त्यावर तूप सोडत राहायचं, म्हणजे छान जाळी अनारसाला येते आणि दोन्ही बाजूंनी तो चांगला तळला जातो. मस्त अशी जाळी यायला सुरुवात झाली आहे. आता तळताना बघा, तेल खूप जास्त थंडसुद्धा ठेवायचं नाही. जर तेल थोडंसं जरी थंड असलं ना तर अनारसा तेलामध्ये पसरतो आणि त्याला जाळी येत नाही आणि अनारसे आपले फसतात. म्हणून मध्यम गरम तुपामध्ये किंवा तेलामध्ये हे अनारसे तळून घ्यायचे. आता बाकीचे सुद्धा अनारसे मी इथे तसेच तयार करून घेते. शक्यतो अनारसे करताना दोन जणांनी मिळून करायचे, म्हणजे एक जण थापायला आणि दुसरं लगेचच तळायला घ्यायचा, कारण एकट्या माणसाने ते होत नाही. जर कमी प्रमाणात करणार असाल तर एक अनारसा झाला की तो लगेचच तळायला घ्यायचा, कारण करूनसुद्धा जास्त वेळ ठेवायचे नाही. जर जास्त वेळसुद्धा अनारसा तसाच करून ठेवला तर तो खाली चिकटतोसुद्धा आणि तेलामध्ये जेव्हा तुम्ही सोडता ना तर तो तेलामध्ये पसरतोही. मस्त जाळीदार असे सगळेच अनारसे माझे इथे बनवून तयार झाले. व्हिडिओमध्ये खूप छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत, जर त्या सर्व टिप्स फॉलो केल्या ना तर अगदी परफेक्ट असे अनारसे बनवून तयार होतात. हे बघा, जाळीवर मी इथे अनारसे ठेवल्यामुळे त्याचं जे तूप होतं ना एक्स्ट्राचं ते सुद्धा निथळून आले. आता हा अनारसा बघा तेलामध्ये माझा पसरला होता, पण का तर तुपामध्ये तूप हे थोडं थंड होतं ना आणि तेव्हाच मी अनारसा तेलात त्याच्यात सोडल्यामुळे तो तेलामध्ये पसरला आणि हे थोडेसे थोडे जास्त तळले गेलेत म्हणून अशा पद्धतीने डार्क झालेत. आणि हे बाकीचे अनारसे बघा अगदी कमी आचेवर मी इथे तळून घेतले, म्हणजे रंगसुद्धा अगदी परफेक्ट आला आहे. जर तुम्हाला रंग थोडा काळपट नको असेल तर तुम्ही गूळ हा केशरी कलरचा गूळ इथे वापरू शकता, म्हणजे छान असे अनारसे बनवून तयार होतात. व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल ना तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा साध्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी फॅमिली रेसिपीजला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.